Audio Jungle.
देशिंग गाव संविधान प्रेमींच्या वतीनं बंद. परभणी इथल्या संविधान प्रतिकृतीच्या झालेल्या विटंबनेप्रकरणी तसंच अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी देशिंग इथल्या अत्यावश्यक सेवा वगळून गावातली सर्व दुकानं, पानपट्टी, पतसंस्था, हॉटेल, ढाबे, किराणा दुकान असं संपूर्ण गाव 100% बंद करण्यात आलं होतं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी कवठे महांकाळ अध्यक्ष आयु सौरभ दादा माने म्हणाले, परभणी शहरातल्या संविधान प्रतिकृतीची ज्या समाजकंटकानं मोडतोड केली त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि परभणी शहरातल्या आंबेडकरी अनुयायांनी जे आंदोलन केलं होतं त्यातील आंदोलनकर्त्यांवर प्रशासनानं खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीत एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. तर हा फक्त मृत्यू नसून पोलिसांनी त्याची हत्या केली आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तसंच संसदेमध्ये अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले ते त्यांनी फक्त माफी मागून चालणार नाही, तर गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. या सर्व घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही देशिंग गाव पूर्णपणे बंद ठेवत आहोत. तरी आमच्या या मागण्या शासनानं लवकरात लवकर मान्य नाही केल्या तर याचा उद्रेक संपूर्ण राज्यभर पाहायला मिळेल, असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला. यावेळी झुंजार मंडळाचे अध्यक्ष राहुल चंदनशिवे आणि महावीर काकडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या घटनेप्रसंगी कवठे महांकाळ तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ यांच्याकडे निवेदनद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी गावातून निषेध फेरी काढण्यात आली. तसंच संविधानप्रती शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांना विनम्र आदरांजली वाहण्यात आली. यावेळी विद्यमान सरपंच प्रवीण पवार, माजी सरपंच आप्पासाहेब कोळेकर, ग्रामसेवक रावसाहेब सदामते, तानाजी चंदनशिवे, अशोक चंदनशिवे, सुभाष चंदनशिवे, पांडुरंग माने, विजय काकडे, पापल काकडे, दीपक सदामते, वासू चव्हाण, वैभव माने, युवराज कांबळे, पप्पू चंदनशिवे, गौरव स्वागत, सत्यम, अनिकेत, सौरभ, राजरत्न, अक्षय चंदनशिवे, नेताजी, ओम, विशाल, शुभम, बाळू काकडे, वसंत चंदनशिवे तसंच मोठ्या प्रमाणात संविधानप्रेमी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ
आज देशीमध्ये निषेधार्थ रॅली काढण्यात आली. तसेच अमित शहाच्या वक्तव्यावर त्यांचाही निषेध आज करण्यात आला. मला माध्यमांना व नरेंद्र मोदींना सांगायचं आहे की तुम्ही पाळलेले जे कुत्रे आहेत त्यांना तुम्ही सांभाळून घ्या.
आज जो अमित शहा जे तुमच्या ह्याच्या पक्षातला आहे, भाजपमधला पक्षाचा आहे, मेन गृहमंत्री आहे, त्यांच्या तोंडातून अशी जी भाषा जर येत असेल तर ही देशाला घातक आहे. आंबेडकर हे आमची फॅशन नाही, ते पॅशन आहे. आंबेडकर हा आमचा बाप असून सगळ्या देशाचा बाप आहे. हे देशाचे संविधान आहे. संविधानाचा अपमान जर होत असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गप का? अमित शहावरती का कारवाई होत नाही? आमच्या तमाम.